मी प्राध्यापक श्रावण देवरे ओबीसी राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष बारामती मतदारसंघातील महेश सीताराम भागवत यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी मी येथे आलेलो आहे महेश अण्णा भागवत हे ओबीसी चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहेत ओबीसीच्या प्रश्नांवर त्यांनी अनेक आंदोलन केली आहेत आणि ओबीसीचे प्रश्न घेऊन ते हे निवडणूक लढवित आहेत संसदेमध्ये गेल्यानंतर महेश हे ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतील याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही ओबीसी राजकीय आघाडीतर्फे महेश यांना भागवत यांना ओबीसी आघाडी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे पाठिंबा देत आहोत केवळ महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये ओबीसी दलित आदिवासी यांचं आरक्षण भार, आहे केंद्रामध्ये सुद्धा खोटी जात प्रमाणपत्र देऊन ओबीसी दलित आदिवासींचं आरक्षण नष्ट करण्याचं कारस्थान मोठ्या प्रमाणात रचलं जात आहे मुख्यतः महाराष्ट्रामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला ओबीसी करण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केलेला आहे जवळपास नव्याण्णव टक्के मराठा समाजाच्या घरात कुंडी प्रमाणपत्र घरपोच आहे त्यामुळे नव्याण्णव टक्के मराठा समाज हा आज ओबीसी मध्ये शिरलेला आहे महाराष्ट्रात यानंतर होणाऱ्या प्रत्येक नोकर भरतीमध्ये ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागांवर हे खोटे ओबीसी मराठा म्हणून अर्ज करतील आणि ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागा सर्वच्या सर्व फस्त करतील खरा कुंभी किंवा खरा ओबीसी याला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जाणार नाही त्यामुळे हे नष्ट झालेलं ओबीसीचं आरक्षण परत मिळवण्यासाठी जो प्रयत्न आपण करतो आहोत त्याच्यामध्ये निवडणूक लढवणे हा एक प्रयत्न आहे ओबीसीचं राजकीय आरक्षण तीन वर्षापूर्वीच इम्पिरिकल डेटाच्या नावाने खतम करण्यात आलेलं आहे त्यामुळे नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायत जिल्हा परिषद येथील ओबीसी वार्ड रद्द झालेले आहेत आणि ते ओबीसी आरक्षण नष्ट झालेलं आहे त्यानंतर आता मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देऊन खोटी सर्टिफिकेट देऊन त्यांना ओबीसी मध्ये घुसवल्यानंतर आता नोकऱ्यांमधलं आरक्षण आणि उच्च शिक्षणामधलं आरक्षण मेडिकल इंजिनिअरिंग मधलं आरक्षण ओबीसीचं नष्ट करण्यात आलेलं आहे हे ओबीसीचं सर्व प्रकारचं आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसीच्या मतांवर आणि ओबीसी संघटनांच्या पाठिंब्याने ओबीसी उमेदवार निवडून आणणे जेणेकरून हे निवडून आलेले ओबीसी खासदार विधान लोकसभेमध्ये ओबीसी आरक्षण परत आणण्यासाठी विधेयक मांडतील आणि तसा कायदा करतील भारत भारतभरचे आणि मुख्यतः महाराष्ट्रातले खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आमचे अण्णा करतील याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे त्यानंतर जात न्याय जनगणनेचा कायदा करणे त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणं त्यानंतर ओबीसी मधल्या ज्या मायक्रो जाती आहेत नावी धोवी सुतार शिल्पी गोळीदार जाती छोट्या छोट्या जाती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पूर ठाकूर फॉर्म्युला प्रमाणे रोहिणी अंमलबजावणी लोकसंख्या प्राप्त झाल्यानंतर दलित आदिवासी ओबीसी मायनॉरिटीज आणि स्त्रिया यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बजेटमध्ये हिस्सा मिळवून देणे व त्यांच्या उत्थानाचे कार्यक्रम राबवणे असे वेगवेगळे विधेयक मांड मांडून कायदा करण्याचा प्रयत्न महेश यांना करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे तसं प्रतिज्ञापत्रही त्यांनी लिहून दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही ओबीसी राजकीय आघाडीतर्फे बारामती लोकसभा मतदारसंघातील दलित आदिवासी मुस्लिम मायनॉरिटी आणि सर्व स्त्रिया यांना आम्ही विनंती करतो की महेश यांना भागवत यांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती मी ओबीसी राष्ट्रीय आघाड्यातर्फे करतो आहे धन्यवाद